बघा इथं आतमध्ये आणून कसा उभा केलाय रिक्षा, चौकून गाड्या बिड्या येणाऱ्या.
आडमोठा माणूस आहे. इकडं घ्या पुढे एका कडीला.
काही बी आण खायला, काही बी आण खायला, लेकराला जे खायला लागतंय ते आण.
बर. हा, राहू द्या, राहू द्या एका कडीला.
बघा ना फ्रेंड, फ्रूटचे कसे दुकान आहे तिथं. वाव, व्हेरी नाईस. बापरे. आणि हे आम्ही चाललात वाघोलीला आणि भो- खूपच खुशी व्हायला लागली, कारण की इकडं भरपूर दुकान आहेत सगळे. हे बघा, तर बघा फ्रेंड, खूप खूप एन्जॉय आहे इकडं करायला, खायला पण काय. तुम्हाला बघा किती हवं का नुसते फ्रूटचे दुकान. बघा ना फ्रेंड, फ्रूटचे कसे दुकान आहे तिथं. वाव, व्हेरी नाईस. बापरे. आणि हे आम्ही चाललात वाघोलीला आणि भो- खूपच खुशी व्हायला लागली, कारण की इकडं भरपूर दुकान आहेत सगळे. हे बघा, तर बघा फ्रेंड, खूप खूप एन्जॉय आहे इकडं करायला, खायला पण काय. तुम्हाला बघा किती हवं का नुसते फ्रूटचे दुकान.